श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे चौथा श्रावणी सोमवार आणि त्याचबरोबर कृष्णजन्माष्टमी. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातील जे काही दारिद्र्य, दुःख, अडचणी आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी जो कृष्ण जन्माष्टमीचा पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो रात्री बारापासनं ते बारा पंचेचाळीसपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचं पूजन करायचं आहे. पूजन करत असताना तुम्ही त्यांना पाळण्यामध्ये ठेवा, त्याच्यानंतर तुम्ही त्यांची आरती करा, गंध, फुलं, अक्षदा त्यांना अर्पण करा. त्याचबरोबर आज रात्री बारा वाजता तुम्हाला आता सोमवारचा उपवास सोडायचा आहे आणि त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमीचा देखील उपवास आपल्याला धरायचा आहे. तर मग काय करायचं, सोमवारचा उपवास सोडण्यासाठी आपण भगर खाऊ शकतो आणि संध्याकाळी भगर खाल्ल्यानंतर आपला कृष्ण जन्माष्टमीचा उपवास जो आहे तर तो पुढेही कंटिन्यू होईल आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या मंगळवारी तुम्ही भाजीपोळी खाऊन हा उपवास जो आहे तर तो सोडू शकता. अशा पद्धतीने हा उपवास देखील करू शकता. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला श्रीकृष्णांची आरती करायची आहे. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे स्वरूप आहे, त्याच्यामुळे आज आपल्याला घरामध्ये विष्णू सहस्रनाम आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि श्रीकृष्णाला तुळस आवर्जून अर्पण करायची आहे. या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहे की आज घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवा, भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्याला कापूरचा उपाय करायचा आहे. कापूर हा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारे सकारात्मक घेऊन येत असतो आणि ही सकारात्मकता आपल्याला आपल्या कामांमध्ये यश आणून देण्याचं काम करत असते. आपण खूप कामं हातामध्ये घेतो, व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, पण त्यामध्ये जर यश येत नसेल, पैशाला पैसा घरामध्ये राहत नसेल, पतीची, मुलांची, घराची, आपली स्वतःची प्रगती कुठेतरी थांबलेली असेल तर ह्या ज्या गोष्टी आहे किंवा हे जे उपाय आहे तर ते करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आज प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं संध्याकाळी मीठ, जे खडे मीठ असतं बघा, तर ते उतरवून टाकायचं आहे. त्याचबरोबर जर पती पत्नीमध्ये भांडण होत असतील तर आज संध्याकाळी तुम्ही श्रीकृष्ण आणि राधेची जी मूर्ती असते एकत्र, तर त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये तुम्ही करू शकता. याने घरामध्ये म महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये भांडण होत नाही, कटकटी होत नाही, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. त्याचबरोबर एका विड्याच्या पानावरती तुम्हाला श्रीकृष्ण लिहून हे पान तुम्हाला भगवान श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण करायचं आहे. या सर्व गोष्टी आज तुम्ही संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा, यानेही चांगला फायदा होईल. त्याचबरोबर घरावरून तुम्हाला आज संध्याकाळी थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ तुम्हाला घरावरनं ओवाळून तुम्हाला दक्षिण दिशेला फेकायचं आहे. आपल्या घराला जी कोणाची नजर लागलेली असेल तर ते दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला आज संध्याकाळी मीठ उतरून टाकायचं आहे. सात वेळेस किंवा पाच वेळेस तुम्ही हे मीठ उतरून टाकू शकता. तर ह्या सर्व गोष्टी आज संध्याकाळी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आता संध्याकाळी तुम्हाला कापूर जाळायचा आहे. आता हा कापूर कशा पद्धतीने जाळायचा ते बघा. तर कापूर जाळण्यासाठी एखाद्या भांड्यामध्ये कापूर घ्या आणि त्याचबरोबर तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा तुम्हाला देवघरासमोर बसून तुमच्या हातामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे एकशे आठ वेळेस. आणि त्यानंतर संपूर्ण घरातून नंतर ह्या लवंगा फिरवायच्या, घरातील प्रत्येक भिंतीला टच करायच्या आणि त्या कापूरमध्ये ठेवायच्या आहेत. कापूरमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला हा कापूर दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आणि संपूर्ण घरातून हा प्रज्वलित कापूर फिरवल्यानंतर तो आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती घेऊन तिथे जाऊन ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो कापूरचा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि तिथे ठेवल्यानंतर एक मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचा की माझ्या घरातले जे काही दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर झालेले असेल आणि त्याचबरोबर माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. त्याच्यानंतर पुढचा उपाय म्हणजे तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. त्या तमालपत्रावरती तुम्हाला एका निळ्या कलरच्या पेनने तुमचं नाव लिहायचं आहे. त्याच्या खाली तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. काही असू द्या, नोकरी, शिक्षण किंवा प्रमोशन किंवा जी काही इच्छा असेल तुमची, धन, संपत्ती, पैसा, तर ही इच्छा लिहिल्यानंतर हा जो तमालपत्र आहे तर तो आपल्याला आपल्या हातामध्ये धरायचा आहे. दोन्ही हातांमध्ये झाकून ठेवायचा आणि एक अफर्मेशन स्वतःला द्यायचं आहे की माझी ही इच्छा आज पूर्ण झालेली आहे आणि मला या इच्छेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही असं म्हणून त्यानंतर कापूरसोबत तुम्हाला हे तमालपत्र जाळून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या दोन उपायांपैकी कोणताही उपाय तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला होत असतात. फक्त त्यावेळेस घरामध्ये सुतक, बिरड, स्विटळ वगैरे नसावं, एक गो ही गोष्ट लक्षात ठेवून आज श्रीकृष्ण जन्माष्टमी खूप छान आणि व्यवस्थितपणे साजरी करा. तुम्हाला सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.